आरक्षणात मराठा समाजाची कोंडी करण्याचा प्रयत्न. मराठा समाजाला एक तर आरक्षण दिलं जात नाही, दिलं तर ते न्यायालयात टिकत नाही, न्यायालयात न टिकणारं पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं जातं आणि त्याही आरक्षण तेही आरक्षण कसं रद्द करता येईल याचा प्रयत्न जाणून बुजून काही मंडळी वेळोवेळ करत आलेले आहेत. असाच प्रयत्न आता पुन्हा होताना दिसत आहे. राज्य सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वीस फेब्रुवारी चोवीसला दहा टक्के SEBC आरक्षण दिलं आणि ते आरक्षण रद्द करावं म्हणून पुन्हा या ठिकाणी न्यायालयात काही लोक गेलेले आहेत. आता उच्च न्यायालय या प्रकरणाचा निकाल देत नाही म्हणून supreme court चा दरवाजा काहींनी ठोठावला. इकडे Jarange Patil आमरण उपोषण करून करून या ठिकाणी सातत्यानं ते आमरण उपोषण करत आहेत. सरकार त्या मागण्याची दखल दखल घ्यायला तयार नाही. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून अनेक kunbi नोंदी सापडल्या तरी सरकार मराठा समाजाला kunbi मानायला तयार नाही. इकडं विविध गॅजेटियर्सचा अभ्यास सुद्धा न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने केलेला आहे, तरी सुद्धा सरकार त्यावर निर्णय घ्यायला तयार नाही. दोन हजार चौदामध्ये निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला दहा मराठा समाजाला सोळा टक्के SEBC आरक्षण दिलं, उच्च न्यायालयात ते रद्दबातल झालं. दोन हजार अठराला पुन्हा एकदा SEBC देण्यात आलं आणि पुन्हा एकदा पाच मे दोन हजार एकवीस रोजी उच्च न्यायालयात त्याचा शेवट झाला, त्याचं रिव्ह्यू पिटिशन झालं, तेही फेटाळण्यात आलं, ते त्याचं क्युरेटिव्ह दाखल झालं आणि ते तसंच प्रलंबित आहे, त्याच्याकडं कोणी काय पाहत नाही. जसं अरबी समुद्रातील छत्रपती शिवरायांचं स्मारक याचं भूमिपूजन दोन हजार सोळाला झालं, जानेवारी एकोणीसमध्ये दोन तोंडी स्टे आलेला आहे आणि अजूनही दुर्दैवानं त्याचं त्याची एक वीट सुद्धा रचलेली नाही. तर अशा प्रकारची वेगवेगळ्या बाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न होत आहे, मात्र आरक्षणावर अशा प्रकारची कोंडी मराठा समाजाची केली जात आहे. Jarange पाटलांनी ज्यावेळेस Antarwali to Mumbai long march काढला तर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला शासनानं सगळे सोयरीची अधिसूचना प्रसिद्ध केली आणि त्यावर साडेआठ लाख सूचना हरकती आल्या. तर दुर्दैवाची बाब आहे, दीड वर्ष होत आलं तरी फक्त एका कार्यालयात असलेल्या साडेआठ लाख हरकती आणि सूचना याची छाननीच करायला सरकार अद्याप तयार. ज्या मायबाप सरकारनं न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून राज्यभर फिरून, चांदा ते बांदा फिरून दोन कोटी एकोणसाठ लोकांचं सर्वेक्षण केलं फक्त नऊ दिवसामध्ये, त्याच सरकारला साडेआठ लाख हरकती का एका कार्यालयात असलेल्या अंतिम करायला दीड वर्ष का लागतं? ठरवलं तर आठ दिवसात झालं असतं, ठरवलं तर एक महिन्यात झालं असतं, सहा महिन्यात झालं असतं, परंतु गरज आहे ती राजकीय इच्छाशक्ती. आठ मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे या ठिकाणी हे दहा दहा टक्के SEBC ज्यावेळेस ते चॅलेंज करण्यात आलं, वेगवेगळ्या लोकांनी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे रद्द करण्यात यावं अशा प्रकारच्या याचिका दाखल केल्या, त्यावेळेस तत्कालीन मुंबई उच्च मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे साहेब यांनी अशा प्रकारचा एक निर्णय दिला की वैद्यकीय अभ्यासक्रमाला मराठा विद्यार्थ्यांना दहा टक्के आरक्षण लागू राहील, अशा प्रकारचा आदेश आठ मार्च चोवीसला दिलेला आहे. आता पुन्हा याची म्हणजे पूर्णपीठ बदललं, पूर्णपीठातील मुख्य न्यायाधीशांची बदली या ठिकाणी दिल्ली उच्च न्यायालयात झाली आणि गुणवंतावर अन्याय होतोय या बाबीखाली काहींनी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. म्हणजे एक चौकोन कोंडी, जे काही शंभर पन्नास विद्यार्थी मी त्या ठिकाणी मेडिकलला लागणार आहेत ते सुद्धा लागू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी काहींनी घाट घातल्याचं दिसून येत आहे. supreme court च्या पदभार स्वीकारताच सरन्यायाधीश बी आर गवई साहेबांना मराठा आरक्षणाच्या महत्त्वपूर्ण गोष्टीचा सामना करावा लागला आणि त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना नवीन खंडपीठ स्थापन करून जलद निर्णय देण्याचे आदेश दिले. आणि अतिशय हा चांगला निर्णय आहे. एकदा काय दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, म्हणजे ते न्यायालयात टिकतंय का ते तरी कळेल, टिकत नसेल तर हेच सरकार आहे, यांनीच ते दिलेलं आहे, यांचंच केंद्रात सरकार आहे, तर हेही एकदा म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि त्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयानं अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि मराठा आरक्षणाचा मुर्ग मुद्दा येत्या काळात लवकर मार्गी लागावा अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी. जानेवारीमध्ये तत्कालीन मुंबई मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी बदली झाली आणि तत्काळ म्हणजे आराध्य साहेबांनी, मुख्य न्यायाधीश आराध्य साहेबांनी नवीन बेंच स्थापन करावं असं म्हटलं होतं आणि मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरोज फिरदोश पुनीवाला यांच्या यांच्या म्हणजे उपाध्याय यांच्या नेतृत्वाखालील हे त्रिसदस्यीय खंडपीठ या यासमोर दहा टक्के SEBC आरक्षणाची या ठिकाणी सुनावणी सुरू होती. मात्र त्यांची जानेवारीमध्ये बदली झाली आणि चौदा जानेवारीलाच सरकारची बाजू महाधिवक्ता बीरेंद्र सराफ मांडणार होते, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी खंडपीठच अस्तित्वात नसल्यानं पुढची सुनावणी होऊ शकली नाही आणि त्यामुळं हा पेच निर्माण झालेला आहे. आणि मुळामध्ये दहा टक्के SEBC आरक्षणाची मागणी मराठा समाजानं केलेली नाही. जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं ते आंदोलन त्याची तीव्रता कमी करण्यासाठी सरकारनं हे दहा टक्के SEBC आरक्षण या ठिकाणी मराठा समाजावर थोपवलेलं आहे आणि त्यामुळं मराठा समाजाचं दहा टक्के ईडब्ल्यू एस सुद्धा राज्य पातळीवरचं बंद झालेलं आहे.
तर अशी एक चौकोनच कोंडी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे आणि गुणवंतावर अन्याय होतोय म्हणून याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. या विद्यार्थ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या द्विसदस्यीय खंडपीठानं असं म्हटलेलं आहे, याची दखल घेतलेली आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांची बाजू ॲडव्होकेट रवी देशपांडे आणि ॲडव्होकेट अश्विन देशपांडे यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की गुणवंत विद्यार्थ्यावर याचा परिणाम होईल अशी त्यांनी बाजू मांडलेली आहे. ॲडमिशनसाठी होणारा विलंब अधोरेखित करून याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की हे प्रकरण हाती घ्यावं. न्यायालयीन छाननीशिवाय S E B C quota सुरू ठेवल्यानं आगामी शैक्षणिक सत्रामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये येणाऱ्या या जूनपासूनच्या ॲडमिशनामध्ये तर या येणाऱ्या सत्रात गुणवंत उमेदवारावर प्रतिकूल परिणाम होईल अशी त्यांनी मांडणी या ठिकाणी केलेली आहे. आणि या मांडणीवर या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयानं असा निकाल दिला आहे की नवीन खंडपीठ स्थापन करा आणि तात्काळ त्याच्या सुनावण्या या ठिकाणी घेण्यात याव्या. आता प्रश्न असा आहे की एक तर न मागितलेलं आरक्षण दिलं, दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, देशातल्या अनेक उच्च न्यायालयांनी सांगितलं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. देशातल्या अनेक उच्च न्यायालयाने सांगितलं. सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणात सांगतं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केच्या आत असावी. ओबीसीचं राजकीय आरक्षण जे महाराष्ट्रातला विषय आहे, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासनात शासन या प्रकरणामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. तरीही दोन हजार चौदाला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं, ते न्यायालयात रद्द झालं. दोन हजार अठराला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं, तेही न्यायालयात रद्द झालं. आता दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं आणि त्याची आता या ठिकाणी सुनावणी न्यायालयामध्ये सुरू आहे. आता सरकार, ज्या सरकारनं आरक्षण दिलं तेच सरकार आहे, त्यांचंच केंद्रात आहे. कारण ते पूर्वी म्हणत होते की आम्ही जोपर्यंत सत्तेमध्ये होतो तोपर्यंत आम्ही ते उच्च न्यायालयात टिकवून दाखवलं आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा तिथपर्यंत टिकलं आम्ही सत्तेवर, आम्ही सत्ता आमची सत्ता गेली आणि त्यानंतर त्या ठिकाणी विरोधकांना बाजू मांडता आली नाही. खरं पाहिलं तर विरोधी पक्ष सुद्धा या ठिकाणी फाटक्या तोंडाचे आहेत असंही म्हणायला हरकत नाही, कारण ते तितक्या पद्धतीनं तितक्या तीव्रतेनं आवाज लावून धरत नाहीत वेगवेगळ्या प्रश्नावर असेल. आरक्षणाच्या प्रश्नावर तर त्यांनी तोंडाला कुलूपच लावलेला आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हेच सरकार आहे, केंद्रात हेच आहे आणि म्हणून हे आरक्षण टिकून ठेवण्याची त्यांची जबाबदारी आहे. याशिवाय जरांगे पाटलांची जी मागणी आहे पन्नास टक्केतल्या आतलील आरक्षण, ते kunbi आरक्षण किंवा सगळे सोयरे अंतिम करा किंवा विविध गॅजेटियर्स लागू करा, तर हाही पर्याय सरकारसमोर आहे. आणि राज्य सरकार हे मराठा आरक्षण अडलंय कुठं, तर फक्त आणि फक्त राजकीय इच्छाशक्तीत अडलेलं आहे. ते नियमात बसतं. आणि या उलट म्हणजे सरकारच सरकारचेच लोक या म्हणजे आरक्षण आंदोलनाविरोधात आंदोलन करत आहेत. उदाहरणार्थ जरांगे पाटलाचं आंदोलन ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस सरकारमधलाच एक मंत्री काही आमदारांना खासदारांना घेऊन या ठिकाणी आंदोलन उभा करतोय, विरोधामध्ये राज्यभर एल्गार सभा घेतोय. सरकारनं स्थापन केलेल्या राज्य मागासवर्ग आयोगाला तो जाहीर सभेमध्ये मराठा आयोग असं नाव देतून देऊन टीका करतोय. इतकंच नाही तर न्यायमूर्ती शुक्रे आयोग शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली जे काही एक सॉरी या ठिकाणी न्यायमूर्ती भोसले, न्यायमूर्ती शुक्रे आणि न्यायमूर्ती गायकवाड यांचं जे सल्लागार मंडळ आहे आणि त्यांचं जे मानधन आहे त्या मानधनावर सुद्धा हा मंत्री आक्षेप घेतो. म्हणजे इतकी गंभीर बाब या ठिकाणी आहे. म्हणजे सगळ्या बाजूनं या ठिकाणी कोंडी करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. शंभर, दीडशे, दोनशे वर्षापूर्वीच्या kunbi नोंदी सापडत आहेत. कुठं सापडत आहेत? शासन दप्तरात सापडत आहेत. तर इकडे ओरड होते की खोट्या kunbi नोंदी आहेत. खोटे असेल तर गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाका ना, पण खरं आहे ते तरी मान्य करा. म्हणजे तेही मान्य करायचं नाही. इकडं सगळे सोयरेला पुन्हा आक्षेप घ्यायचा, इकडं न्यायालयात पुन्हा जायचं, म्हणजे सगळ्या बाजून अशा प्रकारचा हा एक कोंडी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. परंतु समाजानं सजग राहणं आवश्यक आहे, शासनावर दबाव ठेवणं आवश्यक आहे, विरोधी पक्षावर दबाव ठेवणं आवश्यक आहे. कारण येणारा काळ हा अत्यंत अडचणीचा आणि कठीण असणार आहे. जर समाज सजग राहिला, एकत्र राहिला, दबाव गट चांगला राहिला तर पुरावे भरपूर आहेत, विजय सत्याचाच होईल.